ओहो, पिकरन पिकरन हिच.
मे मधली चढणीची मासे सुरुवात.
नमस्कार मित्रांनो, आमच्या म्हैसाड्याने तुम्हाला दाखवण्यासाठी पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती नवीन एक व्हिडिओ आलेला आहे वल्गणीचे व्हिडिओ पाहण्यासाठी. तर भर उन्हाळ्यात जो मुसळधार पाऊस पडत आहे त्याच्यामध्ये आज चढणीचे मासे चढत आहेत. चला आता आम्ही चढणीचे मासे चढत आहेत, तर थोडे बारीक मासे आहेत पण ठीक आहे, ते पण चढणीचेच आहेत पहिले मासे. तर चला बघूया आपल्याला किती मासे भेटत आहेत ते. बारीक तिकडं.
गांजू आहे ना.
इथे होते. आणि मित्रांनो, हे बघा, तुला दोन कोलबे भेटलेत आणि बारीक खरे. आणि मित्रांनो, वल्गणीला बहुतेक सुरुवात झालेली आहे. हे बघा, सध्या पहिले बारीक मासे चढतायत आणि भरपूर प्रमाणात आहेत. आणि आपण दोन शेव टाकले आणि आपल्याला दोन चार कोलब्या भेटल्या. तसंच तात्याने आता पागेर घेतलेला आहे. इकडनं येऊन टाक, इथनं येऊन टाक. मी असं बघायला आलेलो फक्त अचानक, पण आम्हाला इथे मासे, छोटे मासे उडताना दिसत आहेत आणि कोलब्या पण दिसत आहेत. हे बघा, हे बघा, लहान मासे सध्या चढायला सुरुवात झाली इथे, चांगल्या प्रकारे चढतायत. समोर फेक. आणि बघूया आता तात्याच्या पागेरात किती मासे येतात ते. आले का? आलेले आहेत. आणि हे बघा, हे आमच्याकडे पहिले चढतात खऱ्याचे मासे. खऱ्या म्हणजे खवले मासे. ही कोकणातली स्पेशल valgan ही ह्याच्यावरतीच असते, खवल्याच्या माशावरती. कोलंब्या पण येतात, दिसत नाही. दोन भेटले.
आणि अजून एक खवला मासा आलेला आहे, तो पण परत गुतला. <laughs> तो बारीक पागीर आणला असता ना, तो भरला असता. तो आहे अजून एक. अशा तऱ्हेने पहिलीच वल्गणीला सुरुवात झालेली आहे. आणि हा जो स्पॉट आहे इथंच लोकांनी मुसळधार, अहो कसला उडला बघा, मुसळधार पाऊस पडत होता त्यावेळी भरपूर असे मासे पकडले होते इथे. काय उडतायत एवढे, कोलब्या पण आहेत वाटतं त्यातच. टाकू शकतो, टाकून बघ. तर बारीक कंडाल आणली असते ना माल्यांची, तर जाम लागले असते ते. भरपूर प्रमाणात उडतायत ते. ओहू पिकरन पिकरन, हो पिकरन पिकरन पिकरन, बारीक माशांची पिकरन. मोठा मासा होता काय? अरे वरस आली, वरस. ही बा एक हा कुठला मासा आहे माहित नाही मला, पण आम्ही याला वरस पिताली, भिलजी पिताली नाही. आणि ते दांडाली, एक तिलापी कटला. काय पडते घेतस. चला आपली गांजवी इकडे आहे. चला पडायला नको, चिपली परपेस स्लिपरी सरफेस. ती बघा सगळीकडे आपल्याला कोकण रेल्वेच भेटते. आणि हे बघा किती मासे भेटलेत, एक दोन, सगळे छोटे मासे चढतायत, जे बहुतेक valgan लागणारच आहे काय दाद्या. आणि मासा असाच कधी वरती येत नाही, त्याला पाण्याचा अंदाज असतो.
पाणी अंदाज मासा नाही धरल्या. एक मासा बारीक चालला तरी मासा लाईन लागतं. आता एवढी तर पिकरच लागते मला तर माशांची.
यात 100% रात्री मासे चढणार इथं, एखादा ते शिवडा चढू शकतो.
आपला पागेरा फाटलाय रे थोडा. मोठा काय तर दबू.
किती उडालं त्यातनं बघितलंस ना?
होल जरा आपल्या पागेराचा एक बोटापेक्षा जास्त आणि मासे छोटे आहेत, पण बऱ्यापैकी मासे झाले बघ आपले लगेच. इथंच मारतो बघ, आला काहीतरी. वाव आली ती बघ, वाव गेली ती बघ ना, काहीतरी वावलत आलेला पण गेलाय खाली.
अजून ह्याला कुठं होल आहे काय?
नाही, ही मेन इथं कानसी मारतं.
मासा कसा येते हो तिथून, आता वरती पाणी कमी मला तो थांबलाय.
आणि पुन्हा एकदा तात्यानी कोपरी भरलेली आहे. आपण आपला जुनाच पागेर आणला, कारण की ह्या लोकेशनला आम्ही कधी येत नाही फिशिंगला, पण आत्ता आलोय, बारीक मासे उडताना दिसले, म्हटलं जरा ट्राय करूया. जा पुढं, उडाव, खीच खीच, बसून नको, ते फाटलाय तो. आयो, तेवढे तरी दगड आहे. आणि मित्रांनो, ही बघा एक मस्त साईजची कोलबी पण भेटलेली आहे आपल्याला, कारण की हा थोडा खाडीपट्टा आहे, खाडीचा पाणी याच्यात डायरेक्ट अटॅच होतं. हा आहे सगळा गोरा पाणी, पण खाडीचा पाणी येतं त्यामुळे त्यात कोलब्या पण चढतात. अशी मस्त कोलबी भेटलेली आहे. टाक. इकडं नाही वाटतं अजून आलाय. आणि पुन्हा एकदा मी एक राऊंड मारून आलोय आणि तात्याला सांगितलं एक पाग टाकायला, तर बघूया आता ह्या पागात काय येते. एक पलतील आणि कसले उडालेत बघा मासे.
काढ 4-5 तरी. पाग आपला थोडा एक बोटापेक्षा जास्त आहे त्यामुळे, आणि मासे बारीक आहेत, पण एकाद दुसरा येतोय. आला ये, एकाद दुसरा मासा येतोय. पण हीच आहे मजा मे महिन्यात valgan मारायची. काय दिवस आलेत काय सांगायचे. मासा कधी चढणार कधी पकडणार काय आपणच अंदाज लावायचा. आता माशांनी काय अंदाज लावतोय काय चालतंय त्याचा. आणि कोलबी आलेली आहे तात्या, पुन्हा एकदा कोलबी आलेली आहे. ही पहा, पुन्हा एकदा एक कोलबी आलेली आहे. त्यामुळे आमचा कोलब्यांचा तरी काम होतोय. <laughs> हे बघा, ह्या हिला पोचा कोलबी बोलतात, पोचा कोलबी. एक पोचा कोलबी आले आणि हे इकडे मासे आलेत. हे बघा, हा खवला मासा. हे बघा खवला मासा. इकडे एक, अजून एक तिकडे एक कुठं चाललास, इकडे एक.
मोठे मोठे उडतात मासे.
मोठं मोठं उडून जात ना, बारकं बारकं भेटतायत.
हो हो, किती मोठे मोठे टन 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 ton ton उडतात.
बारीक मच्छी सगळी चढायला लागली. हे कते इथलेच आहेत वाटतं मासे. आज कोलबी पिशी कुठे गेली? कोलंबी आली.
मला चष्मा ना, चष्मा का आलो,
<laughs>
मला काही दिसणार नाही.
आणि हे बघा, एवढे माकलेले मासे पकडलेत. पकड जरा पिशवी. ओ, तर कोलबी कुठेतरी होती बघितलं. हा, ही बघा, ही बघा एक कोलबी. मित्रांनो, आपण आता खालच्या साईडला आलेलो आहोत आणि इथं ऑलरेडी काका पागत आहेत. सगळ्यांची धावपळ चालू झालेली आहे. जवळजवळ जागा जी म्हणतोय तर वरती एक जण आहे बघा, तो कंडाल टाकतोय तिथं. अट्टाकिंग. इथून मासा कधी वरती जाणार? आणि इकडे अजून नदीला काय खालच्या साईडला पाणी नाही आलंय, तरी पण त्यांनी इथं मळ्यांच्या कंडाली टाकल्यात आणि मले पकडत आहेत.
या टाकल्या पागऱ्याची कुरकुरीत भरले.
ऐकलंय. जमतात का? हा. बरं, ठीक. घेतलं ते.
मित्रांनो, आता घरी आलोय आणि बघूया आपल्याला किती मासे भेटलेत. हे असे मासे आपण कधी वलगणीला पकडत नाही, पण पहिल्यांदा आपण वलगणीचे खवले मासे पकडलेले आहेत. तर चला बघूया आपल्याला किती भेटलेत. पिशवीत म्हणजे आपल्या गांजवीत आहेत सध्या. आपण डायरेक्ट ओतूया. होत. ओ झाले. हे बघा, 10 एक किलो तरी असतील. काय वाटतं तुला?
10 किलोग्राम बोलायचे का तुम्हाला? 10 किलो बोलायचे?
हा, ते 10 एक किलोग्राम आहे. 10 एक किलोग्राम नाही, 10 एक ग्राम.
10 ग्राम. हा, ते नाही तुमची समज करायला किलोग्राम.
ते तसं वाटलं सर, 10 एक मासा आहेत. हे बघा, हे सगळे मला दाखवतो. मगाशी तर बघितलेत, पुन्हा एकदा दाखवतो.
हा, शेलबिल कारभार झाला.
छोटा काटा खवले आणि कोलब्या भेटलेत. हे म्हणजे आपण नॉर्मली पागायला जातो तसे मासे आहेत, पण हे सगळे मासे चढत होते आणि ते चढणीचे मासे आपण पकडलेले आहेत. चला, ही सुरुवात आहे चढणीच्या माशांची.
मे मधली.
मी
मे मधली चढणीची मासे सुरुवात.
तर भर मे मध्ये आपण हे चढणीचे मासे पकडलेले आहेत. चला आता मेन valgan जी आहे मित्रांनो, मेन valgan जी आहे ना ती 20 जूनला लागणार आहे, समजलं? त्यामुळे किती जरी प्रयत्न केले valgan आधी लागेल, तर valgan काय आधी लागत नसते. आणि लागलीच तर तो लक आहे, पण 15 ते 20 या तारखेमध्येच मेन valgan लागणार आहे, हे सगळ्यांनी समजून घ्या. आणि आधी जर लागली तर पूर्ण योगायोग असू शकतो, कारण की अवकाळी पावसात जर एवढा पाऊस पडू शकतो तर valgan ही कधीही लागू शकते. चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.